शेतकरी बांधवांनो, आपली कपाशी जी आहेत तर तीस ते पस्तीस दिवसाची झालेली आहेत. आपण मिरोग संपायच्या वेळेस आपली कपाशीची लागवड केली होती. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये गळफांदी कोणती, ती कधी काढावी, किती दिवसापर्यंत काढायला चालते, तिला कशी ओळखावी, ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. चला त्याआधी आपले परत एकदा आपले Indian funny farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपले आपण जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकन नक्की प्रेस करा. तर चला मी आपल्याला एकदा गळफांदीची ओळख करून देतो. हे आपण येथे पाहू शकता, सुरुवातीची पहिली फांदी हे करायची म्हणजे हिला इथं पाना हे पात आलेले आहेत आणि गळफांदीला आपण इथे पाहू शकता इथं कोणत्याही प्रकारचं पात आलेलं नाही. तर आपल्याला इथून खाली म्हणजे पहिली पात्याची फांटी ही, त्यानंतरच्या इथून खाली सर्व फाट्या ह्या गळफाट्या असतात, तर ते आपल्याला काढून टाकायच्यात. आणि जे काही थोड्याफार प्रमाणात असे साल निघते त्याच्यापासून कोणत्याही प्रकारचा तोटा आपल्याला होत नाही, हे आपण पाहू शकता. त्यानंतर या झाडाला सुद्धा हे बघा, इथं पहिली पात्याची फांदी, त्यानंतर गळफांदीला कोणत्याही प्रकारचं सुरुवातीला पात राहत नाही. इथं पाहू शकता गळफांदी म्हणजे थोडंफार टप्पू असते आणि जिला सुरुवातीला पात दिसत नाही. हे पहा फळफांदी, ही गळफांदी, नीट लक्ष देऊन पहा. अनेक शेतकरी याच्यामध्ये संभ्रमात असतात की गळफांदी कोणती आणि फळफांदी कोणती, ती कशी ओळखायची. तर मित्रांनो आपल्याला सुरुवातीलाच ओळखू येतं की जे पहिलं फळ पहिलं पात आलेलं आहेत, एक पान एक पात आणि इकडे एक पान फक्त पुढे शेंड आहेत. तर इथून खाली सर्व या फाट्या गळफांद्याच असतात, याच्या खाली एकही फळफांदी येत नाहीत. तर आपल्याला हे पूर्णपणे अशा काढून टाकायच्यात आणि आपल्याला या जास्तीत जास्त चाळीस दिवसाच्या आत काढायच्यात. म्हणजे आपल्याला जेव्हा या फांद्या ओळखू येतील, आपल्याला मी छोटं झाड दाखवतो मित्रांनो, हे पाहू शकता, हे आता ओळखू येते, हिला पात पण आलेलं आहेत. तर आपल्याला याच वेळेस या फांद्या काढायच्यात. ज जसं जास्त वेळ होत जाईल आणि मी मागच्या वेळेस कैचीच्या साहाय्यानं पण काढल्या तर की त्याचा कमीत कमी फायदा आपल्याला होतो. त्यामुळं आपल्याला लवकरात लवकर या गळफांद्या कट करायच्यात आणि त्यानंतर आपल्याला शेंडासुद्धा स्टॉप करावा लागतो. तर शेंडा स्टॉप करण्याचा व्हिडिओ आपण नंतर बघणारच आहोत. तर आपल्या या चॅनलवरती गळफांद्या कट कशा कराव्यात, तुरीचा शेंडा कसा कट करावा, सोयाबीन आणि कपाशी याला खत व्यवस्थापन व फवारणी व्यवस्थापन कसे करावे याविषयी संपूर्ण माहिती आपण देतच असतो. त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.